नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. सकाळ फार्म हाऊसचं काम संपत आलेलं आहे आणि कवठे महांकाळ पोल्ट्री फार्म इथं पहिलेही आपण बरेचसे साप धरलेले आहेत.
जातोय रे, नाग असल्यावर काय करतो?
नाग आहे
त्याच्या आत पडली डब्यात त्या.
त्यातच.
हा.
अरे अरे अरे, आपण धरलेत ह्या पोल्ट्रीत पहिले. आत्ता क्लीनला चालू केलंय तर खाद्याच्या मागे धरला होता ना भैया, तुम्ही नव्हता वाटतं.
खात्याच्या पाठीमागं बाहेर.
डब्यात आहे खाली. धरा, काय अडचण नाही.
हे तर त्या तिथेच येते बघा तुम्ही आठ ठेवलं.
तू त्याच्यात कसं बघितलंस का तुझ्या देखतच गेलं?
भैया, तुमचा फ्लॅश लावा
आल्यावर पहिला मी ती हीच करतोय.
मशन चालू केला असतं, तुटून गेला. फ्लॅश लावला.
आहे का? काय धामण आहे?
मोठं मोठं.
लय मोठा आहे राव इथे बघितलं.
लय मोठा आहे.
खरंच आहे हो त्याचं, खरंच मोठं आहे. म्हणजे खरोखर भिण्यासारखा साप आहे, भयंकर मोठा साप आहे. बघितलं तर भीती वाटेल असा. आणि मित्रांनो, या मशीनमध्ये बसलेला साप आहे, किती मोठा आहे तो दाखवणार. सापांना सुद्धा काही अक्कल नाही आहे. पंखा काढ भैया, तिकडे ते काढा
हे लगा लय मोठा आहे लागा.
हम्म. ती दोन शेड झाल्या पाहिजे तिथे
हे
होईल का?
लागल्या तर. चार दिवसात पाठीमागं म्हणजे मला जाताना निघालाच होता.
बघ.
कुठं आहे? अरे मोठा आहे की.
आणि तुम्ही बघितला त्यावेळी कुठं होता?
मी काय करतोय, कायम निघतोय म्हणता नाही का नाही, दरवाजा उघडताना पहिला तिथे दरवाजा वाजवला, वाजवल्यावर पहिला नजर मारली सगळीकडे, इथं इथंच असा बाहेरच आलता असा.
हा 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 हम्म धामण आहे तो. आणि भैया एक महत्वाची गोष्ट आहे, खरं बोलतो काय सगळे ऐसा, हा साप इथं गरजेचा आहे. का सांगतो कारण मी ते तिथं खाल्ल्या बाजूला गेलतो, तिथं घोणसचं पिल्लू गावलं. म्हणजे घोणस साप आलेत. जिथं देवबाबळी जादा आहेत ना, आता आमच्या कुचीकडे देवबाबळी नाहीत, तिकडे देवबाबळी आहेत, त्यामुळं घोणस साप. आणि हे जे साप आहेत धामण साप, म्हणजे की जे काय चावले काय होत नाही, त्यानं काय होतंय हे वाढतंय, म्हणजे घोणशीची पिल्ली खातोय तो साप. उंदरं पिंदरं क्लीन तो करणार, घोणस घाण साप इथे येऊन राहणार नाही.
घोणस लय डेंजर आहे मला माहित.
डेंजर हा माहीत आहे तुम्हाला. आणि मग हा साप कसं होतंय, मग कोणतरी ईडी म्हणतात विजूभाऊन धरला इथं किंवा नको म्हणतात राहून दे. माझं चुकीचं नाही आहे ना भैया, समजून घ्या, तुम्हाला कळतंय. हां, हा साप इथं पाहिजे, याच्यापासून धोका नाही. मी काढतो, तुम्ही काय म्हणशील तिकडं.
ह्याच्यापासून धोका नाही करा, सारखा येते ना आम्हाला पायात दुसरा येऊन राहू दे की दुसऱ्या
हां <laughs> तुम्हाला येऊन बॅग घालतो दर भैया.
पोरगं
बाजूला.
हां, पण याला न्या.
चालेल, बाटली घेऊन आलो पाण्याची.
ती नाही का नाही, हे परशी कुठली आहे इथं ती गेट मागं ओढलं का नाही तिथे येईल बघा.
हां
बरं, खैर कट आहे.
काढते, ये मदत कर. काढ, कुणीकडे काढायचा
खैर कट.
हो का, हे नुसतं हँडल असं मागं ओढलं का नाही.
पुढे की ये ये रे भैया, येत नाही.
ते असं मागं वडा हा वडा मागे
हे असं काय येतंय माग
वडा ती झाकण निघते खालनं, खालना आला बाहेर तर बाहेर येईल.
हितना
हा वडा ते वडा.
हित आहे हे.
हा तिथनं खाद्य काढायचं ते.
अरे भारी आहे.
घ्या उद्या.
अरे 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 अरे, इथं आहे भारी आहे की.
आहे का दिसतंय का? थांबा. होय थांबा, बघतो जरा.
इथंच आहे की.
दिवसो ना.
काय भैया,
मला अंगावर उडी मारले.
आला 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 आला.
आला काय?
अरे बाबा इथं तोंड झालंय आणि काय काढायचं साप
आहे का तोंड आहे का तिथं आहे का?
चढ चला इकडं अंगावर.
हादरलं. भैया तू आलास तर वरण आम्ही खालनं धरतो.
काय धरतोय त्याच्या आई
ठेवता की तुम्ही स्पॉन्सर तुम्ही राहा.
ए
आईला असलं डॉन असल्यावर काय चावत नाही बरं का, नुसता त्याला डिवचा आम्ही खाली धरतो.
प्रेशर नाही येईल खाली.
अजिबात तुम्हाला धोका नाही, सावकाश त्याला डिवचा खाली ये म्हणा.
लांबडं काय
मोटरवर उभं राहा.
धर भैया लांब जा, स्टिक द्या.
स्टिक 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 मागाय बघा तुमच्या मोठी करून द्या की.
कुठं आहे? हा ही धर भैया तुला.
वाढवा की.
आज सर्पमित्र भैयाच.
या आज ड्युटी चेंज केली.
हा ड्युटी चेंज आज. इकडे येतोय का मी बघतो.
सांग कुणीकडे येते.
हा इकडे ये म्हणाव.
हां,
तर नुसतं डिवचा
आली ना ती जागेवरून.
झाकण उघड पवाय नाही तर उजेड पडते.
हॅलो नाच
हम्म.
ही झाकण उघडा मग.
उचला वर घ्या, स्टिक मध्ये अडक.
आलं का?
हा हाय
ओके.
ओकेच.
कसला आहे बघ लागा.
काय राव सुंदर असा किती साप आहे. तुमची पोल्ट्री ती हादरलंय पाहिजे बघा, छातीला हात लावायला या.
सुंदर. किलोमीटर लांब गेली का बाई?
ह्यो ह्योच निघाला होता बघ असला दांडा.
चोक चेष्टा लावल्या काय गेले.
डॉक्टर.
बारकच झाली राव.
काय सुद्धा नाही भैया.
ह्यो पक्षी होता तेव्हा निघाला होता ह्यो साप.
हा बघ भैया, हा जो एवढा मोठा साप आहे, आपण घरात एखादा भैया पैलवान पाळतोय का नाही?
पैलवान आहे पैलवान.
कशासाठी पाळतोय? सटकं लावायला दुसऱ्याला. तसा हा तुमचा पैलवान आहे, हितला रक्षक पैलवानच यो
ठेवतोस काय पैलवान?
ए ठेव.
भैया, काहीही करणार नाही पैलवान.
नाही पैलवान, पैलवान इथं येऊन बसा लागलाय.
<laughs> आता काही कमी आहे का आपल्याला? पोल्ट्री आहे, खाऊन दे, उंदरं खाय.
ए असू दे पाळ. अरे येतं काय?
ए पोरा ही बघ.
अरे भैया करतो.
तिचा
हा, धर, हा. भैया नाही भैया, साप खरंच बिनविषारी आहे. धामण साप आहे, रॅट स्नेक. किती सुंदर किती मोठा आहे बघ. माझं काम आहे की याच्याविषयी गैरसमजुती काढणं.
किती छान आहे बाई.
सट्टीच्या सट्टी खाऊन इथं रक्षकच पोल्ट्रीचा. मी या पोल्ट्रीत लई साप धरले.
होय धरलाय ते.
हा पोल्ट्रीवाली चिडते ती बारकी बारकी पिल्ले आणली ना, ही कार्यक्रम करते ती, त्यामुळं एकान धरायला लागतं. तुझी इच्छा असेल
ए संजय धर.
अहो, बारकी पिल्ली असते हो, बारकी पिल्ली मारली
बाउन्सर ते हातात दिलं.
चिडते ती पोल्ट्रीवाली हो.
हा दामन साप येतो.
बाउन्सर नमुना लागला ते.
कोणाची पोल्ट्री रे भैया ये?
बघा इथे ईश्वर
नाव
ईश्वर ईश्वर
ईश्वर कडे
ईश्वर वनखडे म्हणून आहेत, त्यांच्या पोल्ट्रीमध्ये हा साप आलाय.
नगराध्यक्ष
नगराध्यक्ष आहेत आमच्या इथले. आणि पहिले मित्रांनो मी साप वाचवलेत विठुरायवाडीचा इकडल्या बाजूचा, म्हणजे जो की पूर्वेचा भाग येतोय जिथं देवबाबळी आणि उसामध्ये मी घोणस साप पकडला.
कवठे मंकाळ नगराध्यक्ष.
आणि मला पण घोणस सापाची भीती वाटते, लोकांनाही धोका होऊ नये. साप हा पर्यावरणातला महत्त्वाचा हिस्सा आहे. किती मोठा साप आहे बघा, बघितलं तर भ्या वाटतंय. पैलवानच घरात पाळल्यावाने पोल्ट्रीत, पण शेतकरी भेटेत, साप लांब नेऊन सोडायला लागतात. आणि या सापाची शेतकऱ्यांना खरोखर गरज आहे. पहिला गैरसमज या सापाचा आहे की ह्यो बांधतोय भैया हातपाय किंवा गाई म्हशींचं दूध पितोय, दूध पेलं तर माणस साप मरतोय.
ए सरप्या, पळ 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 लवकर.
मित्रांनो साप कोणताही दूध पित नाही. आलं लक्षात? मांजर असतं धरलं असतं. साप म्हणलं की लोकांचा भीतीचाच कंटेंट
मांजर लगेच.
लय लय हो, लय भीती वाटते.
नाही नाही भीती दूर झाली पाहिजे. त्या भैयाचं धडधड झाली.
भैया मागे पण
पाणी झाले.
मग भैया काय करूया?
द्या ते गा- गाडीत एक ठेवू बघूया ते.
या जावा.
हो असं इथंच.
असं भैया ठेवतो माझ्याला
हो नो.
बांधून घाल.
रिक्वेस्ट आहे, तू आता धर.
हे कसं होतं, इथे देऊ शकतो.
लोकांची भीती एवढं हार्ड दूर करणं गरजेचं आहे. साप मारणार नाही.
हो या.
हा बिनविचार असता तर चावला असता भैया, पैलवान आहे, चार पाच
धर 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 धर.
भारी आहे ना.
आडवी करील असा.
हे धरते धरते.
मऊ लागते जरा.
मग आहे चांगला आहे, छान आहे. आणि तुम्ही कसं मांजर पाळला, छान आहे बघा, तुम्ही हातात घेऊन बघा की, हातात घेऊन बघा.
पळत पळत उडी बिडी मार.
आता तुम्ही तो पैलवान शोभला बघा. काय नाही, प्रेम प्रेमानं बघा त्याला, काय नाही. जाऊ म्हणतं हबदार आहे, आपण कसं बाळ करतोय ना
बाउन्सर सोड सोडून कुठं तर आम्हाला उसात लावशीला.
बघ्या.
उद्या. काय आहे का तसं भैया? मी म्हणतोय तसं खरं आहे का नाही माझं? आहे का साप तेवढा भैया?
होय, बरोबर आहे. नाही नाही यायला काय पाळ वय खरंच वय यायला.
आहे का नाही? हे <laughs> हिने कुठं राहायचं भैया, मला कारण सांग.
लोक काय नाही पाहिजे, आपण साप पाळू, त्याला काय असतं?
हा बघ बरं, या भैयाला धरला पहिल्यांदा भेला भैया, त्याला कळलं की दामन साप हा
आता दरामध्ये भ्या वाटत नाही.
सोडा ओ जरा, सोडा सोडा.
बिनविष नाही धरणार भैया. हे अजिबात काय. आणि लोकांचे गैरसमज काय, चावतोय, चावलं की मरतोय, ते धडधड धडधड वनखडे कर साहेब करा.
साहेब आमचं घाबरले.
हा ते धनगर भेटतोय का बघ, आहे बिनविषारी साप आहे ना रे.
होय होय.
हा याच्यापासून नाही काय करूया, इथं सोडूया, राहून दे.
धर मी. मला कुठे करतो धर.
मालकाला नाही भैया, तुला चावत भैया.
प्रवीण.
प्रवीण भैयाचं अभिनंदन की त्यानं सापाविषयी गैरसमजूत चांगली काढली.
डॉक्टर तुमचं आहे का नाही?
भैया माझं खरं आहे ना? माझं खरं आहे की खोटं आहे?
हम्म बरोबर आहे, खरं आहे खरं आहे खरं आहे.
तालुक्यात मी जे कार्य करतोय तेच खरं आहे का नाही? दामन बिनविषारी साप आहे, माणसांना धोका नाही करत.
आता धरला की
आणि माझी इच्छा त्या तुम्ही सगळ्यांनी मिळून त्या वनखडे साहेबाला सांगा की हा बिनविषारी सर्प आहे, कोणी तालुक्यात मारला नाही पाहिजे.
डॉक्टर आता पाळ म्हणते की आता पाळीना झालाय.
हा काय करूया वनखडे साहेब?
ए पाळ पुरा.
अरे भैया हा साप असेल तर मग घेऊन द्याल तू गोनस, नो प्रॉब्लेम, आणि ठिक्क घालूया.
तोंड बघा.
त्याला घेऊन जावा, लय मोठा बघूनच येवा लागले.
भैया आपण ह्याचा रक्षक
किती मोबाईल नाही सापापासून धोका काय नाही खरं, इथं राहू ना, आम्हाला कुठला तर आजार आजार करून ठेव.
आजार नसतोय त्याला होत, आजार नाही होत.
तर आम्हाला कसं
अहो, तरी बीपी वाढायला लागल्या भीतीने.
डॉक्टर साहेब पॅक करा, त्याच्या आदिवासात सोडू.
ठीक आहे.
घ्या, करा पॅक करा दोघं जण. प्रवीण भाऊ रोज मॅच कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही, साप धरायचं, त्याला तोंड दाखव जातोय.
ए, गेला.
पळवायला म्हणजे तेवढं कर.
सर विषारी साप असेल तरी जाणीवपूर्वक चावत नाही. आलं लक्षात? बंद. अहो, हा साप लय फायद्याचा.
ए, त्याला तुंगूस दे.
आणि मित्रांनो, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये जे मानवी साप येतात ते सुरक्षित पकडून सोडले जातात, पण गोनससारखे जे माणसाला त्रासदायक साप आहेत त्या एरियात माझी मनोमनी इच्छा की धामण साप असतील कोणीही मारू नका.
वैभव, तुंगूस दे. वैभव, तुंगूस दे की आता.
हे पोल्ट्रीवाले काय त्यांचं नाव,
ईश्वर खिशात कशाला?
वनखडे, वनखडे साहेब भेल्यामुळं भीतीपोटी हा त्यांच्या पोल्ट्रीत आलेला साप पकडलेला आहे, त्याच्या आदिवासात सोडला जाईल.
ग्लास ग्लास मारते.
आणि जरी आदिवासात साप असतील तर कोणीही मारू नका, सापांची भरपूर गरज आहे. उंदरं घोशीर खाऊन मदत करणारा हा धामण साप आहे, बिनविषारी साप आहे. पंधरा ते सोळा अंडी घालतोय. ह्या बी भैयांचं अभिनंदन, बरोबर ना? तुमची पण गैरसमज, तुम्हाला सापाची आता भीती वाटणार नाही, कमीत कमी तुम्ही बघचेला तर.
होय, मला वाटले आता.
आणि डॉक्टर साहेब तुम्ही कसे डॉक्टर आहे कोंबड्यांचं, जनावरांचे डॉक्टर साहेब आहेत, ते पण पाळीव प्राण्यांना जीवदान देतात, वन्यजीवांना, त्यांनाही भीती वाटणार नाही.
नाही नाही, जनावर डॉक्टर आहे.
आणि मित्रांनो, साप वाचवा निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए, तुंगूस की.